पाडव्यानिमित्त आपले परममित्र मान्य श्री सुदर्शन भोसले यांच्यातर्फे
दार दार दारामुळे दारामुळे
नवीन हे बसवल्यामुळे प्लायवूड म्हणजे एक चांगली अशी डॉक्टर टाईप बैठक केलेली आहे त्यांनी.
त्याने प्लाय कॅबिन
आणि ते वायला
या निमित्ताने त्यांनी आपणास खास करून हे बघा, पंचेचाळीस तब्बल पंचेचाळीस रुपये खर्च करून आपल्याला हे स्प्राईटचं स्प्राईटचं नियोजन त्यांनी केलेलं आहे.
पंचेचाळीस ते पस्तीस पस्तीस रुपयाचे
त्याबद्दल मी त्यांचे त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार,
तोंडाला फेस येऊस तर म्हणून म्हणून तेव्हा दिले.
हातात हातात ते धर, तुझ्या एक हातात धर.
जाहीर आभार व्यक्त करतो. आणि मान्य श्री विलासभाई ढाण्या
हे चेस करता येते वरी.
हा.
यांना दोन शब्द बोलणं बोलावे अशी मी त्यांना विनंती करतो.
सुदर्शन भोसले व्हायला निघालेले आहेत. त्यांना वैयक्तिक म्हणजे का आता दवाखाना करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण इथं दवाखाना बी होईना.
हा हा हा
त्याला एक कवाड आहे आणि एक आहे बाबलेला कवाड.
हे धर तुला, हे धर.
हा, हे आम्ही आता पेतो आणि आम्ही घराला निघतो होतो.
चेस.
चला चला.
बोला गोपाळ कृष्ण भगवान
जास्त घेतलंय
गोपाळ गोपाळ कृष्ण
की
जास्त घेतलंय.
गोपाळ कृष्ण भगवान की जय.
जय.
जय,
चल तरी
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
तरी आता गोरगरिबांना दान केल्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो आणि हनुमान भोसले यांना विनंती करतो दोन शब्द त्यांनी बोलावे.
दान केलं म्हणजे बघ. हा हा
खरंच सुदर्शन करावं तिथं कौतुक आहे, कमी आहे. आम्हाला फ्रेश येऊस तर त्यांना म्हणजे पैसे असताना सुद्धा इतकं ताणलं, ताणू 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 तेव्हा कुठं बोलून बोलून त्यांना हे केलं. खूप मोठं त्यांना अन्नदान केलंय. ह्याच्यासाठी ह्याला चांगली बायको मिळो सगळ्या गोष्टी.
धन्यवाद धन्यवाद पाटील, तुमचं इतके आभार.
हा, आता सुदर्शन आता आभार प्रदर्शन सुदर्शन मानते.
खरंच खरंच हे एवढं स्प्राईट बघून आता हे मला तर असं वाटतं की एवढं स्प्राईट पिऊन मी एवढं मी रडतो का काय, एवढा मी भारावून गेलोय सुदर्शनचं हे बघून खरंच मला.
आभार प्रदर्शन. हम्म आता आभार आभार प्रदर्शन दोन.
तर त्यांनी गोरगरिबांना एवढी स्प्राईट हे
आभार
हा
केल्याबद्दल त्यांनी दोन शब्द आभार प्रदर्शन करावे अशी माझी विनंती आहे.
हा हा
सुदर्शन भोसले.
ते राहू दे, ते राहू दे. हे सोड, हे सोड.
हे सगळं दाखवा तुम्ही, सगळेजण दाखवा, सगळे सगळेजण दाखवा, सगळेजण.
हा. सगळे
हा, आभार प्रदर्शन
हा. बोला पुंडलिक गोधारी विठ्ठल.
राहू दे की ते.
सुदर्शन भोसले आभार प्रदर्शन
हा.
बोल ना.
हा मग
जोरात.
हे सर्वजण मित्र आमच्या घरी आले होते म्हणून त्यांना एक छोटासा
हा
जरा मला दिसत
कसं दिलं, कसं दिलं सांग, कसं दिलं सांग.
योग नाही का, त्यांनी खूप आरती विनंती
अतिशय माझा लागून लागून पुन्हा
लागून. हा.
त्यांना स्प्राईट देण्याचा योग योग झालेला आलेला आहे,
फ्लाईट आणली. योग आला, योग
योग योग
योग आलेला
आणला.
योग त्याने घडून आणून आणून आणला माझ्याकडे.
घडवून आणला.
हा, तरी उसने पैसे मागू लागले, मात्र
आणि या
नाही दिले.
तरी आम्ही दिले.
कोणीही दिले नाही.
धन्यवाद.
याच्या
आणि आजच्या या
वैयक्तिक पप्पाच्या पप्पाच्या उधारी आणला.
माझ्यावर तरी.
आजच्या या स्प्राईट मध्ये विलासभाई ढाणे यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे,
हा
हो
कारण कन्व्हिन्स करण्यामध्ये त्यांनी पण त्यांची मोलाची भूमिका होती.
हा. मी मी फार माझ्या तोंडाला माझ्या तोंडाला येऊ देखील मी इतके हे केलं, माझे काही माझ्या कंठावर म्हणून शब्द निघाले.
हो, ते बोललं बिचार.
चल आता मोबाईल बंद करा.
तर तर आता आता शेवटचे दोन शब्द म्हणजेच मान्य श्री
हा
रमाकांत पुजारी
आपले पुजारी, आपले महादेवाचे पुजारी मान्य श्री रमाकांत भोसले यांना मी विनंती करतो की त्यांनी लास्टचे दोन शब्द बोलावे आणि आजचं हे हे स्प्राईटचं
हा
सेशन संपलं.
नियोजन आणि सेशन हे संपवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
गोपाळ काका
मान्य श्री पुजारी.
हा, बोला बोला की.
बोल ना.
बोला लवकर, ते व्हिडिओ संपायला बोला.
मला उठून जाऊ दे.
बोलत
आद्या अर्धा गिलास वर काय बोला तिकड हा?
नाही तर काय नाही नाही खरं ना नाही.
अर्धा गिलास भाषण ठोकायचं मन असतंय.
ओ ए देवा, अरे
एखाद्या नाईट दिलाय
एक एक.
मग काय तू.
काय झालं रे बाई?
इकडे इकडे बघा.